राम राम मंडळी, पूजा लाईफस्टाईल यूट्यूब चॅनल अगदी मनापासून सर्वांचं स्वागत करते आणि न स्किप करता लास्टपर्यंत व्हिडिओ बघा, खूप कामाचा आहे आणि एकदम सोप्या पद्धतीने कान, नाक, जीभ कशी साफ करते हेच तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर लास्टपर्यंत व्हिडिओ बघा. तर एक वाटी गरम पाणी घ्यायचं आणि एकदम स्वच्छ धुतलेला कपडा घ्यायचा आणि कपडा एकदम खरबूड असला पाहिजे, त्याच्याने एकदम जीभ वगैरे साफ होऊन जाते. आणि कापूस एकदम स्वच्छ राहायला पाहिजे, कारण की कापसामध्ये खूप घाण वगैरे असते, तर नाकात नाही जायला पाहिजे त्याच्यासाठी. आणि एक इयरबड घ्यायचा, तर याला एकदम गोल गोल करून घ्यायचं आणि मग नाक वगैरे साफ करून घ्यायचं. कसं सर्दी वगैरे बाळाला होऊन जाते, तर मग त्याच्याने श्वास वगैरे घ्यायला खूप जास्त त्रास वगैरे होतं, त्याच्यासाठी अशी क्लीन करून घ्यायची आणि 2-3 दिवसात करून घ्यायला पाहिजे. कसं मग श्वास वगैरे घेता येतं, एकदम छान वाटतं बाळाला त्यांच्यासाठी. आणि माझ्या बाळाला तर इतकं परेशान होऊन जातं ना, असं काही क्लीन वगैरे करायचं म्हणल्यावर खूप जास्त रडतं पण आणि मलाही खूप जास्त परेशान करतं. आणि खूप जणाचे प्रश्न वगैरे असतात की नाकात वगैरे कापूस वगैरे टाकलं तर काही होईल का, तर काहीच नाही होत, काही प्रॉब्लेम वगैरे नसते, एकदम क्लीन वगैरे होऊन जातं, तर काही असं घाबरायचं काही टेन्शन वगैरे नाही. आणि 2-3 दिवसांनी अशी क्लीन वगैरे करून घ्यायची आणि आंघोळीच्या पहिलेच केली पाहिजे, कारण की आंघोळीच्या नंतर मग ते लगेच झोपून वगैरे जातात, मग क्लीन वगैरे काही करू देत नाही. त्याच्यासाठी आंघोळीच्या पहिले सगळं क्लीन वगैरे करून घ्यायचं, मालिश वगैरे करून त्याच्यानंतर. तर आता कानाची सफाई करते, तर एकदम नाजूक हाताने केली पाहिजे, कारण की बाळाला पण त्रास होतं. आणि मग असं केल्याने ना एकदम मध्येपर्यंत नाही जाऊ द्यायचं, साईडला जे जे आहे ना, कसं आपण आंघोळ वगैरे घालतो नेहमी, मग तेव्हा साबण वगैरे कानामध्ये चाललं जातं, तर मग आपल्याला काही हाताने वगैरे काढता येत नाही. तर त्याच्यामुळं 2-3 दिवसांनी इयरबडनी एकदम मग अशा पद्धतीने एकदम क्लीन करून घ्यायचं. आणि मग दुसरा कान क्लीन करायचं होतं, तर इतकं जास्त रडत होतं त्याला ना, असं काही करायचं म्हणल्यावर खूप जास्त रडू येतं आणि मग काहीच करू देत नाही, तर खूप जास्त बळजबरीने करावं लागतं. तर बघा किती घाण निघले, तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये एवढं दिसत नाही आहे, पण खूप जास्त घाण निघली आहे. आणि मी हे कपडा एकदम स्वच्छ पाण्याने धुतलेलं होतं आणि एकदम खरबूड घ्यायचं. आता खूप जास्त खूप व्हिडिओमध्ये असं दाखवतात की एकदम सॉफ्ट कपडा घ्यायला पाहिजे, त्याच्याने जीभ वगैरे साफ होऊन जाते, पण असं होत नाही. मी पण असं ट्राय केलं, पण त्याच्याने साफ वगैरे होत नाही. तर असं थोडं खरबूड कपडा घ्यायचा आणि गरम पाण्यामध्ये थोडं टाकायचं आणि असं बोटावर हे लावून घ्यायचं आणि मग दात वगैरे एकदम जीभ वगैरे एकदम दमादमाने साफ करायचा. आणि कधीही जेव्हा आपण जीभ वगैरे साफ करतो ना, तर दूध पाजवण्याच्या पहिलेच केली पाहिजे, कारण की आपण दूध वगैरे पाजून टाकलं आणि त्याच्यानंतर मग जीभची साफसफाई वगैरे केली ना, तर मग ते लगेच उलटी वगैरे करून देतात. त्याच्यासाठी ना कधी जीभ वगैरे साफ करायला घेतले ना, तर दूध नंतर पाजायला पाहिजे ना, आधी जिभाची क्लीन वगैरे केली पाहिजे. तर बघा त्याला किती मजा येत होती आणि असं उलटी यायली तसं करत होता आणि एकदम क्लीन झाली. ते तुम्हाला दिसत नव्हतं, पण एकदम क्लीन झाली ती. आणि मग त्याला दूधही मस्त पिता येतं, मग असं उलटीसारखं करत नाही, नाहीतर खूप जास्त उलटीसारखं करतात ते.
तर अशा प्रकारे क्लीन वगैरे केली पाहिजे. तर प्लीज माझ्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर प्लीज मला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा कसा वाटला व्हिडिओ, जेणेकरून मी अजून नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला टाकत जाईन. तर प्लीज सबस्क्राईब करा. चला इथं स्किप करते. बाय.